तर नमस्कार शेतकरी बांधवांनो, महाभूलेख नकाशा व शेतीचा नकाशा, कोणताही प्लॉटचा नकाशा घरबसल्या तुम्ही कशाप्रकारे काढू शकता, तर आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती पाहणार आहे. तर व्हिडिओला शेवटपर्यंत बघा. सर्वात पहिले तुम्हाला क्रोम ब्राउझर इथं ओपन करायचं आहे. क्रोम ब्राउझर ओपन केल्यानंतर इथं महाभूलेख नकाशा अशा प्रकारचा इंटरफेस टाकायचा आहे. तर इथं तुम्ही टाईप केल्यानंतर इथं तुम्हाला सर्चवरती क्लिक करायचं आहे. सर्चवरती क्लिक केल्यानंतर पहिली जी लिंक येईल त्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. याचीसुद्धा लिंक आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. डायरेक्टली तुम्ही या पोर्टलवरती याल. त्यानंतर इथं तुम्हाला तुमचं जे काही डिस्ट्रिक्ट आहे, डिस्ट्रिक्ट तुम्हाला इथं सिलेक्ट करायचं आहे. तर ही जी इन्फॉर्मेशन आहे मी इथं डेमोसाठी फिल करत आहे. तुम्ही तुमची व्यवस्थितरित्या तुम्ही तुमची डिटेल्स फिल करून घ्यायची आहे. तर इथं माझा जे काही जिल्हा आहे तर मी ते जिल्हा सिलेक्ट करणार आहे. तर जर तुम्ही यामध्ये भरपूर जिल्ह्यांचा समावेश आहे, तुमचा जो काही जिल्हा आहे तर त्या जिल्ह्यांमध्ये किती तालुके आहे ते तुम्हाला इथं शो करेल. तर इथं डेमोसाठी आपण एखादा जिल्हा जे इथं सिलेक्ट करून घेणार आहोत. त्यानंतर त्या जिल्ह्यांमध्ये जेवढे काही तालुके असतील ते तालुके तुम्हाला दिसेल व त्या तालुक्यामध्ये किती गावाचे नाव आहे ते तुम्हाला इथं दाखवेल. तर इथं मी काही वाशिम जिल्हा सिलेक्ट केला आहे, तर इथं कारंजा येईल. तर कारंजामध्ये जेवढे काही गावाचे नावं असतील, अटॅच असतील ते तुम्हाला इथं शो करेल. तर मी इथं डेमोसाठी एखादा गावाचं नाव इथं सिलेक्ट करून घेणार आहे. त्यानंतर विलेज मॅप यावरती क्लिक केल्यानंतर जे काही गावाचा नकाशा आहे ते तुम्हाला अशा प्रकारचं दिसत असेल. तर ज्या कोणाचा तुम्हाला काढायचं असेल त्याचा तुम्हाला इथं सर्वे नंबर, जर तुम्ही जर शेतीचा काढायचा असेल तर तुम्हाला इथं सर्वे नंबर टाकायचा आहे. सर्चवरती क्लिक केल्यानंतर त्याचा जो काही सर्वे नंबरचं जे काही मॅप आहे ते तुम्हाला इथं दाखवेल. तर इथं तुम्हाला बघू शकता. त्यानंतर इथं तुम्हाला तुमचा जो काही सर्वे नंबर आहे ते तुम्हाला इथं सिलेक्ट करून घ्यायचा आहे, कोणता पाहिजे ते. तर त्यामध्ये जेवढे काही जणांचे नावे असतील ते तुम्हाला इथं दाखवेल. तर इथं तुम्ही बघू शकता नावेसुद्धा इथं दाखवण्यात आलेले आहे. त्यानंतर खाली आल्यानंतर इथं तुम्हाला खाली यायचं आहे. त्यानंतर मॅप रिपोर्ट यावरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर एक पी डी एफ जे आहे ते तुम्हाला इथं डाउनलोड होईल. तर तुम्ही बघू शकता पी डी एफ आलेली आहे. तर अशा प्रकारे तुम्ही प्लॉटचा रिपोर्ट व तुम्ही जे काही नकाशा आहे घरबसल्या प्रकारे तुम्ही अशा प्रकारे तुमच्या मोबाईलवरून सुद्धा काढू शकता. काही अडचण जात असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, त्यावरती लवकरात लवकर सोल्युशन तुम्हाला मिळेल. तर अशा प्रकारे तुम्ही नकाशा घरबसल्या शेतीचा किंवा तुमच्या कोणत्याही जमिनीचा अशा प्रकारे नकाशा काढू शकता. तर अशाच प्रकारचे अपडेट्स आणि नवीन व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर अशाच प्रकारचे व्हिडिओज तुम्हाला बघायला मिळतील. Thank you.